बहुप्रतीक्षित लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकांचे तीन टप्पे देशभरात पार पडलेत. आता मात्र खरी मजा येणार आहे, कारण आता मुंबईत आवाज कुणाचा हे सिद्ध होणार आहे. मुंबई म्हटलं की शिवसेना हे पक्क समीकरण डोळ्यासमोर उभं राहतं. मगाशी मी का मजा येणार असं म्हटलं हे आमच्या सज्ञान दर्शकांना कळलं असेलच, तरीही सांगतो. मुंबईत सध्या दोन शिवसेना आहेत, एक उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि दुसरी एकनाथ शिंदेंची शिवसेना. आता या दोन्ही शिवसेनेपैकी कोणती शिवसेना मुंबईचा गड राखते हे येत्या चार जूनला सिद्ध होईलच. सध्या मात्र ठाकरे गटासमोर सर्वात मोठं आव्हान उभं ठाकलंय ते म्हणजे त्यांचं चिन्ह मशाल घरोघरी पोहोचवण्याचं आणि मतदारांसमोर आपल्या उमेदवारांना पोहोचवण्याचं. मुंबईत आता शिवसेना विरुद्ध शिवसेना असा थेट सामना तीन लढतीत होताना पाहायला मिळणार आहे. नमस्कार, मी दिलीप, Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. कृपया व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका. तर मशाल विरुद्ध धनुष्यबाण असा सामना राज्यात पाहायला मिळतोच आहे. राज्यात तीन टप्प्यांचं मतदानही झालंय. आता मात्र देशाच्या आर्थिक राजधानीत म्हणजेच मुंबईत हा सामना रंगणार आहे. एका बाजूला पंजाने पकडलेली मशाल आहे तर दुसरीकडे धनुष्यबाण आहे. एका बाजूला ठाकरे आडनाव आहे तर दुसरीकडे बाळासाहेब आणि आनंद दिघे यांचा वारसा पुढे चालवणारे एकनाथ शिंदे आहेत. मुंबईत तीन ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना हा थेट सामना रंगणार आहे हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं. आता ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया की या लढती नेमक्या कुठे रंगणार आहेत. मुंबईत शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना कुठे रंगणार आहे. वायव्य मुंबईत अमोल कीर्तीकर ठाकरे गट विरुद्ध रवींद्र वायकर शिंदे गट. दक्षिण मुंबईत अरविंद सावंत ठाकरे गट विरुद्ध यामिनी जाधव शिंदे गट. दक्षिण मध्य मुंबईत अनिल देसाई ठाकरे गट विरुद्ध राहुल शेवाळे शिंदे गट. मुंबईत अनेक ठिकाणं अशी आहेत जिथे उच्चभ्रू वस्ती आहे. ही वस्ती प्रामुख्याने व्यावसायिकांची आहे. ही लोकं राजकारणाशी फारशी जोडलेली पाहायला मिळत नाहीत आणि मतदानाची टक्केवारीही या भागात काहीशी कमीच पाहायला मिळते. मात्र या भागातून मतदान करणाऱ्या व्यक्तींना राजकारणाची फारशी माहिती नसल्यामुळे त्यांना धनुष्यबाण हे चिन्ह म्हणजेच शिवसेना हे पारंपरिकरित्या माहिती आहे. त्यामुळे अशा मतांचा फटका मशालीला बसू शकतो असं सांगितलं जात आहे. मुंबई शहर आणि उपनगर एकंदरीत सहा लोकसभा जागा आहेत. या जागेसाठी एकशे सोळा उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. मात्र खरी लढाई दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप या प्रमुख पक्षांमध्येच आहे. सगळ्यात आधी पाहूया मुंबई दक्षिण मतदारसंघाची स्थिती काय सांगते. पहा, मुंबई दक्षिण विधानसभा मतदारसंघ, इथले विद्यमान आमदार आणि त्यांचा गट कुठचा आहे. भायखळ्यातनं शिंदे गटाच्या यामिनी जाधव आहेत. मलबार हिलमधनं भाजपचे मंगलप्रभात लोढा आहेत. कुलाब्यात भाजपचेच राहुल नार्वेकर आहेत. वरळीत उबाठा गटाचे आदित्य ठाकरे आहेत.
शिवडी मतदारसंघात उबाठा गटाचे अजय चौधरी आहेत, तर मुंबादेवीमध्ये काँग्रेसचे अमीन पटेल आहेत. दोन्ही म्हणजेच मविआ आणि महायुतीचे इथे प्रत्येकी तीन आमदार असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात चुरस पाहायला मिळू शकते. आता पुढचा मतदारसंघ दक्षिण मध्य मुंबई. इथले सध्याचे आमदार कोण आहेत, त्यांचा पक्ष कुठचा आहे, यावर एक नजर टाकूया. अणुशक्तीनगरला नवाब मलिक अजित पवार गटाचे, चेंबूरला उबाठा गटाचे प्रकाश फातर्फेकर, धारावीत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड, सायन कोळीवाड्यात भाजपचे आर तमिलसेल्वन, वडाळ्यात भाजपचेच कालिदास कोळंबकर, माहीमला शिंदे गटाचे सदा सरवणकर. या मतदारसंघात महायुतीचं प्राबल्य पाहायला मिळतंय. वायव्य मुंबई मतदारसंघ, इथले विद्यमान आमदार आणि त्यांचा गट कुठचा आहे ते पण पाहूयात. जोगेश्वरी पूर्वेला रवींद्र वायकर शिंदे गट, दिंडोशीला उबाठा गटाचे सुनील प्रभू, गोरेगावला भाजपच्या विद्या ठाकूर, वर्सोव्यात डॉक्टर भारती लवेकर भाजप, अंधेरी पश्चिममध्ये अमित साटम भाजप, अंधेरी पूर्वेत ऋतुजा लटके उबाठा गट. या मतदारसंघातही महायुतीचा वरचष्मा आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत शिवसेना विरुद्ध शिवसेना असा जंगी सामना मुंबापुरीत रंगताना पाहायला मिळणार आहे. मुंबईतला प्रचार आता शिगेला पोहोचेल. एकीकडून मोदी, शहा, शिंदे, फडणवीस, छोटे पवार आणि त्यांच्यासोबत मनसेचे ठाकरे अशी महायुतीची फौज आता मुंबईच्या मैदानात उतरेल. तर दुसरीकडे गांधी, मोठे ठाकरे, राऊत, खरगे आणि दस्तूर खुद्द मोठे पवार, अर्थात तब्येत चांगली असल्यास मविआकडून मुंबई गाजवतील. आता खरी मुंबई पेटून उठेल ती आवाज कुणाचा या घोषणेनं. मात्र खरा प्रश्न सुटेल तो चार जूनला, जेव्हा मुंबईत आवाज मशालीच्या शिवसेनेचा गाजणार की धनुष्यबाण हातातल्या मशालीची शिकार करणार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.